ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजमध्ये पोलिसांच्या सतर्कतेने खुनाचा डाव उधळला. मिरज शहरातील सिव्हिल हॉस्पिटल परिसरात आज दुपारी थरारक घटना घडली. निखिल कलगुटगी खून प्रकरणातील आरोपी सलीम पठाण आणि चेतन कलगुटगी यांच्यावर खुनी हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. या प्रकरणात पोलिसांनी एका आरोपीला ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून एक रिव्हॉल्व्हर जप्त करण्यात आली आहे. तसेच घटनास्थळी एक कोयता देखील पोलिसांना सापडला आहे. खून प्रकरणातील आरोपींना वैद्यकीय तपासणीसाठी रुग्णालयात आणण्यात आलं असता संशयास्पद हालचाल दिसताच हेड कॉन्स्टेबल राजेश गवडी आणि PSI Dattatray पुजारी यांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला पकडलं. त्याचवेळी इतर तीन साथीदारांनी पलायन केलं. प्राथमिक माहितीनुसार आरोपींनी गोळीबार करून हल्ल्याचा कट रचला होता. मात्र पोलिसांच्या चातुर्यामुळे तो हाणून पाडण्यात आला. घटनास्थळी उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा, निरीक्षक किरण चौगुले आणि सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे दाखल झाले असून तपास सुरू आहे. या घटनेमुळे मिरज शहरात खळबळ उडाली आहे. महानकार्य न्यूजसाठी मिरजहून आदी माने.